सो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Amol Patil YouTube चॅनलमध्ये. तर चला, खूप दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतोय. मागे फिरायला गेलो होतो तेव्हा बनवलेला. त्याच्यानंतर मी पडलो आजारी आणि आपली आता सात पण झाली रविवारी. सातेचा पण ब्लॉग बनवायला नाही भेटला आपल्याला, कारण की माझं तोंड आले, बोलायला पण नाही जमत जास्त, आता पण नाही जमत, तरी बोलतोय मी. आता आपण चाललो आहे भाच्यानं घेऊन. आता कुठं रिटघरला चाललो आहे, म्हणजे रिटघरला ताई आहे ना, त्यांच्या इथं चाललो आहे. तिथं फार्म हाऊसवर जायचं आपल्याला. बघू, तो भाचा पण बोललाय, त्याला फोन केला तर बोलतो मी चावी घेतोय, बोलतो फार्म हाऊसची. जर नाही भेटली तर आपण नदीवर जाऊ, पण जाऊच. चला, राशनच्या दुकानावरती राशन घेतलेलं आहे. नाना चालला, नानांची आज साथ आहे. आमची सात तर रविवारी झाली. मग चला, हे भात बघा, इथं किराण्याच्या दुकानात आलं, पत्रावल्या घेतल्या, कांद, मीठ, मसाला सगळा घेतले ना. पावसाने जोर घातले इथं. लागतं. जायचं का? चला धावत आता. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी गेलेल्या. चला लागतं. मी रिटघर गावात पोचलोय आणि पोरा उतरताना, भाचे उतरताना बघा असं इथं रिक्षा बघा मी कशी लावले, त्यांना उतरायला जागा ना. सामान विमान घेतले. सामान घेताना आपण शूट न केला, व्हिडिओ करायला नाही भेटली बाबा. सगळं सामान घेतलं. चला आता घरात जाऊ. इथून
फार्म हाऊसला स्विमिंग पूल नाही.
बघू काय असेल तर असेल. ओय, बसा ना, टाइम बघ, 1 वाजला.
अरे घे चल तो.
टोपा घे इथून न निघू चल. सामान तर सगळं आणले आम्ही.
वाटण गेले का?
वाटण बिटण सगळं
सगळं आणले. खोबरा बिबरा सगळं आहे, पेस्ट बीस्ट.
चला.
फक्त टमाटा घे.
ह्यो तर जुगारच केलतोय. जतीन, तू जुगार केलेला आले की रे? फायनली फार्म हाऊसवर पोहोचलोय. छोटासा फार्म हाऊस आहे, पण बघू, एन्जॉयमेंट करू. इथं स्विमिंग पूल नाही होत. <laughs> कपडे बिपडे घेऊन आले ना पोरा. स्विमिंग पूल नाही आहे. आता नदीवर जाऊ आपण. पहिले इथं जेवायला बनवून घेऊ, तसंच जेवायला घेऊन डायरेक्ट नदीवर जाऊ.
सुरी कुठे आहे रे?
सुरी इथंच होती बघ, आहे ना? चला, चावी घेतली की घेतली.
चिकन घे.
चिकन दे इथं. सो गाईज, सुजल बघ कसं चालले. फार्म हाऊस आहे, फक्त पियासाठी ये. वरती पण आहे.
गाईज, इथं बघू शकता तुम्ही काय आहे.
पिठाची गिरण आहे ती. पिठाची गिरण बघू शकता तुम्ही.
पीठ द्यायला गिरण आहे इथं. दोन दोन पॉट आहेत आणि किचन.
दोन नाही, लय आहेत.
आणि इकडं सगळं सामान आहे. या रे आतमध्ये.
ही आमची गोष्ट.
कोणची गोष्ट आहे ती?
आमच्या बापूची.
बापूची का? चला घ्या, चला भांडी पहिले धुवून घेऊ.
मसाला बिसाला
तर चला, आपण जेवणाची तयारी चालू केली. इथं चिकन धुवून घेतले आपण, बघू शकता.
आला आला.
चिकन बघा कसा धुले. आणि सोनूने आपले भाच्यासनी कांदा बिंदा कापून ठेवले इथं. आता चांबाटा काप.
चामाट घेतो.
चांबाटा काप. मी इथं खोबरा भुजून घेतो. आपण किस खोबरा आणले, तो भुजून घेतो जरासा पहिले.
मध्ये करून चांगला आणलं.
गाईस, तर या सोनूने बघा कांदा कसा भुर्जी सारखा कापले. काय बोलायचं याला आता, जाऊन दे, काय करायचे. आणि आपण खोबरा इथं जरासा भाजून घेतले, लालसर केले त्याला. आणि इथं चांबाटा कापतो तो.
टमाटर राहू दे बेलला.
अख्खा मसाला पण चेचायला लागेल जरासा.
गरिबा झालं.
गाईस, तर इकडं आपल्या जेवणाचं काम चालू आहे ना. इथं पत्त बघा किती आहेत. इथं निव्वळ जुगार चालतो वाटतं, रमी रमी.
टाइमपास नाला उपाय.
सो गाईस, तर ग्रेव्ही तर तयारी झाली आपले, ग्रेव्ही तयार झाली. आता चिकन घे, चल सोनू, चिकन आण. ग्रेव्ही बघा कशी लाल भरक आहे ना, रक्त आगवतो आज. चिकन टाक, टाक सगळं टाक.
नाही ठेवतो बुजाला मारला सगळा टाक सांगतो तो काय धावते मारायला. रोस्टेड बनवतो का?
नको, बारा भांगडी कोण ना करत.
कालू शकता. राहून दे ना. मोबाईल खूप हिट झालेला आहे.
नीट होईल, व्हिडिओ चालू
तर बघू शकता तुम्ही, चालून जर मोबाईल पडला
तर काय हाल होईल.
मोबाईल तंदुरी व्हायची. बघू शकता.
ते कुठं बसले दाखवतो वरती ना.
हे आमचे प्लेयर.
ते गेले ना वरती.
नाही, बघू शकता मी आता वर चाललेलो आहो. अरे बापा, रमी मास्टर बघू शकता, 12 महिने खेळणार आहे.
तर आम्हाला 3000 रुपये आले ना आता जस्ट. पैसे ते आणू शकतो आम्ही. पैसे आले काय पैसे अकाउंटला.
बाहेरचा नजारा बघा. गाडेश्वर, गाडेश्वर.
हे सोनू दादा.
मलंगगड.
कुठं मलंगगड?
किरुक बाहेरचा गड.
चला, चिकन पण रेडी होत आहे आणि भात पण रेडी झालेच आपला. 4-5 मिनिटांनी होईल. कसं वाटतं भात, कसा दिसता? कोलम आहे कोलम. आणि चिकन दाखवू तुम्हाला.
चिकन आता झाल्यावर बघा, झाल्यावर दाखवीन तुम्हाला. चला आपण वरती जाऊ, यांचं काय चाललंय बघूया वरती. हो, सीड्या लई डेंजर आहेत.
बर्थडे
हो गाईज,
गाईस, आई दोन्ही गाईस
गाईज बघा सगळा. ए हेल पितान भाई हेल.
दारू दाखव, दारू खाली.
John Cena.
दारू बघा, दारू इथे दारू.
दारू काही ना.
आणि नजारा बघा, नजारा. वाव.
John Cena.
अरे ये ना बाई.
ते ब्लॉक मध्ये येईच नाही हो.
कोण?
जतीन. इकडं असा करतो जॉन सीना.
आणि इथं शर्ती होता ना रेडगरच्या, एकदम पाठी दिसतं का तुम्हाला? तवरा मोबाईल आपला भारी ना, दिसणार ना तुम्हाला. हे इथून जायचा रस्ता आहे पाठीवर.
लायके चालू तर म्हणजे 3000.
3000 आल्या, 3000 आल्या ना आज, 3000 आल्या.
हे आम्हाला चप्पल देणार आहे ना?
यो सांगते, यो
कसली?
चप्पल.
1500 दे, चप्पल दे.
मग 1500 देतो, यो आणतो तो देणारच ना.
इकडे.
Then ना मग 1500 दिले, 2000 यायला नाही. पबजा खेळता नाही तर ये बघ. हे तर जतीन, तुला काय बोलू आता? पबजा खेळायला आले तू?
काय बोलणार या पोरीला? पबजी खेळतो.
हे बघ, यो एक. तुम्ही कुठे ठेवला? हा, मोबाईल मध्ये दिसतंय काय?
मी उभ्यान गेलतो.
चला घरी चला. तुम्ही पबजा खेळायला आल्या, घरी गेला चला.
ये अभी ठीक करके देता है.
येऊ बघ कसला भारी क्लायमेट.
सरकारने झाडावर किती लावल्या?
केली बनवली.
ए, आमनो, सरकारने झाडावर किती लावल्या?
हे सरकारने लावले ना. कुठली?
म्हणजे ही जागा आपली आहे सगळी.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
म्हणजे ही जागा आपली आहे सगळी.
<laughs> आपली जागा आहे बोलत. ए सुजल, आपली जागा आहे, चला एक घर बांधू इथं.
गावकी जागा आहे सगळी.
कुठली ही सगळी?
ही बघ, इथून
मग विकायचे का?
विकायचे का?
चालली.
विकायचे का सांग.
इथनं हे बघ, इथनं स्टार्ट झाली ना.
हा.
हे खांब लावले ना हे.
हा.
तर पूर्ण म्हणजे पार.
अरे एक आंबा इथे आहेत काय? मी तिकडे बघतो तिकडे.
हे काम चालू आहे ना, हे असं हे बघ, हे इथून गेलं ना असं सरळ इथनं त्या त्या टाकीच्या इथनं पुरशी तसं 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 तो तिकडे तो आंबा आहे ना, असलं वाढलेला आंबा दिसतो बघ.
हे आंबा इथे. हा. हा.
तिथून तसा आला इकडे सरळ.
दिसतं आम्हाला, सगळंच दिसतं.
काही डायरेक्शन समजलं ना.
गाईस, तुम्हाला तरी समजलं काय? आणि कुठला आंबा दाखवला?
तो दूर बघा.
तो दूर कुठे? दूर अंड्याची नसत.
हा, दिसला दिसला.
आहे ना?
आहे आहे.
नाही नाही, टाटा.
वरती पार्टी चालू आहे. मी पण एक हेल्पीला आता आलो खाली, बघूया मग चिकन शिजत आले. पहिले बघू बटाटा शिजले की.
बटाटो शिजलं का? शिजले शिजले, बटाटा शिजला. आता टाकू खोबरा. आपण खीस खीस खोबरा इथं भाजून ठेवले. एवढा टाकू आणि अर्धाच टाकू. आता व्हिडिओ तरी कशी काढू मी त्यात नाही समजत. ए वर्षी, अरे कोणतरी खाली. चला, तर खोबरा पण टाकून झाला आपला. एवढा राहिले आणि जरासं टाकले आपण. आपल्याला पाहिजे होता तेवढा टाकून घेतला आपण. आणि रस्सा बघा, थोडासा आटवू आता याला. आणि भात इथं रेडी झाले आपला. भाताची गॅस बंद करून ठेवले. आता हे काय बोलतो, यो सगळं घेऊन आपल्याला नदीवर जायचे. इथं स्विमिंग पूल नाही ना, नदीवर जाऊ आपण घेऊन. चला, तोपर्यंत वेट घेऊ डब्यान आणि निघू नदीवर. घे भरतं घे, मी चौसर डब्बा.
गाईस, तुम्ही बघा आता.
यू बघा कसं झालं चिकन, ही ग्रेव्ही.
नाही ना, इथं 3 वाजलं अंगठी.
लय टाइमपास केला सुजलने.
चारच वाजलं आई घातली.
याला घरी जायचे म्हणा, तो ओला बुक करून दे लगीन आहे जतीन.
हो ना जतीन, घरी जायचं का?
त्याला त्या दिवस पण आम्ही असंच वस्तीला ठेवलं काही इकडे आणली ना जतीन.
वरती ठेव ना इथं, म्हणजे नारळ झाला यावर.
तू कायला ज्ञान देतो त्याला? कारत ना तो कार ना.
ना रांदाचा पत्ते आहे आता. त्याने शिकवतो आपल्याला.
हा?
कांदा कापला आम्ही टमाटर.
काय हो यो उलटा उलटा चालले बघ, सामान घेऊन उलटा चालले. चल रे जतीन, तुम्ही काय म्हणले पाण्याचा बाटला. चला लवकर चला.
जतीन मग गाईस, पाऊस आले आता आम्ही.
चला मामा, जातो मग आम्ही नदीवर जातो आता.
पाऊस आला जोरात. बापूला ब्लॉक मध्ये घे.
पाऊस आला जोरान. बापूला घेतले ना.
ब्लॉक मध्ये घे.
काहीच तर यांचा फार्म हाऊस आहे, आपण त्यांच्या इथं आलेलो.
मालक मालक.
मालक.
फुल लावून ठेव फक्त.
आणि पावसाने केली सुरुवात निघतानीच.
मागांपासून नव्हता हो.
कौशी थांबलेला.
आपण होतो तेव्हा.
ये बघ, हे बसलं रिक्षा निघर.
टायल रिक्षा नसतील माग.
पिन घे ना.
ए टायल आहेत का बघ ना माग.
हे तुम्ही घेतलं चार्जर, घेतलं चार्जर.
आणि इथं बघू शकता हॉल आहे आणि इथं बेडरूम आहे आणि सिलिंग केले बघा काय आहे.
अरे बघ फिर.
आणि गाईज बघू शकता स्टॉक स्टॉक बघा.
नेट चालू आहे.
ब्रँड कुठला पाहिजे सांगा, कुठला पाहिजे?
नेटवर्क इथे रेंज कमी आहे ना.
सगळं ब्रँड आहे, कुठला पाहिजे सांगा. तुम्ही व्हिजिट द्या मामाच्या फार्म हाऊसवर आणि इथून एक सिलेक्ट करा आणि घेऊन जा.
ए फार्म वर फार्म हाऊस घरच्यांसाठी आहे, बाहेरसाठी नाही.
बाहेरसाठी नाही के? चला फक्त आमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही. नका येऊ तुम्ही. बसा पटापट बसा.
ये थांब ओलल.
थांब थांब
ही डबा त्याच्यानं टाक, त्याच ओल्यान या पिशवीन टाक.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट.
काय अख्खी वाट लागले पाऊस.
हे बघा लासलो.
सुर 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 सुर.
थांब थांब, खालती टाकू ना, होईल तो ठेव.
Car car car.
मनावरती जायला जमणार नाही.
पाय उचल तू.
हे नुसतं शिवा तिथं सोनू.
यांची मजा बघू शकता. कसं दिसतो आम्ही.
काय वरती ठेव तुझा. निघू शकता गाईस तुम्ही
चला कसं ठेवले बघू सामान. तो पाईप बाबा.
एकदम पद्धतशीर.
चला आता कुठे जायचा?
पालदावर आमच्या नदीच्या कड्याला.
तो कुठे बोलतो कुठे?
त्याला घरी जायचे, ओला बुक करून द्या
घराजवळ काय
काही ना हो, काही ओला बिला ना.
हे चल चल अंग धुवायला अरे ना ते टेक काय त्याचा
हे पक्का घे. पालदावर
आणि इथून जाताना रस्ता बघा, मग येताना आम्ही व्हिडिओ ना काढली. आता जाताना बघा.
रस्ता दाखव बाहेरशी. टाक तू घालती जातानी.
पुरे पुरे आलं खाली.
हे सशाची पॅन्ट हा.
असते घे तू.
हे सावकाश डबा उलट मारायचा इकडे.
गड्डा माप
रायडर नको म्हणलं लगेच. आता ब्लॉग चालू आहे.
रायडर
राईट घे राईट.
लेफ्ट राईट कुठे?
तर गाईज आता बघू शकता रस्ता काय डेंजर खतरनाक आहे.
अक्का यो घालतीच घुसत.
ह्यो रस्ता दाखवते तीन. आता काही तिथं रिक्षा पुरता आपली मागानी बुरलेली.
रिक्षा बुरत ब्रेक आता
आता पाणी
बाई मोबाईल
बसल ना तर बरी आहे रिक्षा.
वलातलं पाणी
पुरं होता तो इथे ना. आता कुठे घरी जायचे?
पुढं
काय जतीनची मजा बघा, बाहेर उलटे आले.
जब्बा कलेक्शन. आवाज द्यायला लागला रे मीटर तुमचा.
मीटर ना पैसे वाढवत होतो.
पैसे वाढवत होता.
आता आला बघतो फुल.
गाईज
बाहेर शिकारू घे.
तला बघा तला, तल्यातून गाडी निघतो.
कार कार
बारा ना वाटतं.
गाई सिनेमॅटिक बघा आता.
ना पारला.
हा परमने हे यान बघायला लागल.
पारला तर काय चापू चापू.
इशारा इशारा.
गाईज बघा रिक्षा किती बोलले. आतमध्ये पाणी आला गाईज.
पाणी.
इनली गाईज रिक्षा.
थार आहे थार, मिनी कार कार. आणि पोरा बघा एन्जॉयमेंट करतात. बाक्यानं घेऊन आले हो नदीवर. <laughs> आगे देखो, आगे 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 क्या चल रहा है? ए माग बघा, माग काय झालं? तो काही तर माहितीवाला माणूस पहिले उतरून दाखवतो आपल्याला.
माहिती वाला पहिले उतर. हे वंड कुठे दाखव पहिले.
दाखव उतरून.
उतर.
काचा बिचा ना ना
पोतवशील तू.
<laughs>
ए बाई उतर ना लायकी.
तिकडे नको, पाणी पाहत जातो तिथं.
उतर.
ए वन डे, वन डे. ए, इथं नका उतरू तुम्ही, इथं पाणी आहे.
अरे तिकडे कावा जाऊ?
वावत जातील हो.
तिकडे असं आहे सीधा.
कमी पाणी कुठे आहे तिथं दाखवते ना.
यो इकडे पण वाटे. ते ना तवरा.
नाही, एवढं कमी आहे.
वावणार नाही इथून डागर आहे. वावणार ना डागर नाही मरू.
ए सोनू, तिकडे नको जाऊ, इथं थांबे. तो बघ कुठे गेला. ही आणखी बाटली उतरायला.
इथं पण वांडे आहे, इथं डायरेक्ट जातं खाली जातो.
तो बघ वावत गेला बघ. तिकडे दाखव ना, टाकले का त्यांना लागायला नको. हे जा, उतरा जा.
तो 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 अरे आवरत मुरलं वाटतं.
आता हे वावत जाशील हो.
तुझ्या आईला म्हणा.
हे जा जा.
पहिले जात.
पहिले पवा जरासं, नंतर जेवा.
कुठं वंडे तिथं.
सोनू, तू तिथं थांब जा, यांना इथं पाठवतं. अरे उतर, यो घाबरत. मी पडलो, मी पडलो इकडे खड्ड्यान. हे तिकडे नका जाऊ जतीन, वाता पाणी हे, तिकडे नका जाऊ. त्यांना अंग धुवाचे मगून आणलं इकडे. स्विमिंग पूल आहे का? चल मग जाऊ, चल. यो पकवतोय, पकवतोय.
तो आता बघ मग तो आपल्याला दिसला छत्री घेऊन चाललेला तो डोकरा, त्या रंग चावी असतो. अरे आतमध्ये लॉक आहे ना.
याला सवय आहे, तुम्ही नका धावू हं, तो धावतो मगून.
तो डगर आहे, त्याला लागणार ना. आपण सोल पाठवू.
तो बघ, त्याला सगळं माहिती आहे, तो धावतो बिंदास.
गाणे पण पाणी यो तरी भारी आहे.
अरे घाण नाही, अरे यो आता मातीचं पाणी उतरलंय मगून तसं दिसत.
तो बघ.
जतीन बघ कसं पोहतं जतीन. हे बघ, इथंच एन्जॉयमेंट करतात. तो गेला तिकडं. या चिकन बघ कुठे घेतले. पाणी वारलं ना, पाणी जाईल हो त्याच्यानं डायरेक्ट.
फटाफट खाऊन घ्या.
खा खा, मी हेल्प येतो.
आकर आकर.
नको म्हण नको, मी खाईन नंतर.
जाऊन दे ना.
हे तुझ्या.
Chicken leg piece.
काय झाला? चिकन आहे. ते पाणी घे, पाणी पी.
पाणी, पाणी.
अरे चिकन मध्ये टाकशील का पाणी?
पाऊस आला, पाणी गेलं त्याने.
धुला त्यांनी.
माझी वाली गेली.
पाऊस आला, पाऊस आला, मी चाललो लकाला. हो, कसं जेवायला बसले आणि पोरा. चिकन आपला.
हे कोणला का ना असं आपलं.
हे घ्या घ्या, संपवायचे तो. जेवा दबा दब.
आनंद धरू माशा.
मासे तुला थांबताना धारे आता.
एक पत्रावली दे.
हे घे.
बाबा, मी कापलेला कांदा कोण कोण खाईल बिना केसावाला?
यानी बर असा.
कोण?
चड्डीने अक्षील बोलतो.
बस का सुजल?
ए, मटण टाक तू.
मटन टाक, चिकन आणले ना, मटन टाक बोलतो.
हे तुला जेव्हा
मी जेवण, तुम्ही घ्या पहिले, मी घेतो म्हणा. तुमचा पोट भरला म्हणजे माझा भरला. हे टाक तो चिकन, कोण खाणार आहे दौरा मग? ना घरी न्यायचा.
घरी काला?
खायला आणले.
येतो कालवाला तुम्हाला, तुम्ही गेले हो. मासे नाही तो.
वा, म्हणजे तुला मासं आम्हाला नाही द्यायचं का पार्सल? राज जिंद्र.
बिन खायला?
मग हातात नको आणायला तुम्ही.
या आता मी पण जेवून घेतो.
घे आमला म्हणतो तुला. तो दे भाई, आपण टेन्शन आतली बेकार आहे.
हे भेंडी योग जाईल का?
गाईस तर म्हणा बघा किती वारले, एवढा खपल का म्हणा. एक ते इथं बोलाचं वांदे आहेत, खायचं पण वांदे झाले.
सोनूचा बघ किती आहे.
सोनू नी बो बाबा, असं जेवण पाहिजे टाईट.
4G.
पहिल्यापासून आपलं टाईटच आहे ना, कालची डेट सगळं.
चला घ्या जेवून, चला नंतर पाहू वापस. पवाचा काय मजा येतं काय?
मारायला.
मजा आली की?
माझ्या ये बघ तिकडे वन पाण्यात.
नको वन पाण्यात, त्यांना पावताना नाही येत.
मनात
सरळ. इकडे, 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 हो.
त्याला येतं पावतानी, तो काय पावतो तो.
अरे जागा.
तिकडे नको जाऊ माग, दारे हे पाकी. जा तो आहे जा धराला, त्याच्या जवळ जा. मग दारेवर तुला खेचत ना नेल.
अरे टाकू का नको, टाकू का नको?
उतर. अरे पाणी नाही, वन नाही तिथं.
अरे मी बुरन तर बुरचल.
अरे तो ना बुरला, तू कसा बुरशील? मधीन नको जाऊ, करशीच आहे. मधीन नको जाऊ, करायलाच राहा. उभा राहा. अरे धर सोनू, त्याला धर. सोनू धर, पकड.
काय झाला? वावत आला.
याने सिस्टम मारला आता.
ए इथं रा करायला रा करायला.
हे मी बघायला जातो.
तो बघ, तो बघ आता काला डाकू बघ आपला कसा जात. तो गेला बुरांशी, तो गेला बघ बुरांशी. मधीन नसतं जायचा, धाराव पासच नाही तर. चला तर गाईज, आम्ही इथून निघतो आता. चालली पोरा, आम्ही चाललो आता घरी. मी का ना पावलो, माझी तब्येत बरी नाही म्हणून पावलो नाही. चला आता जाऊ बहिणीच्या इथं, तिथं जाऊन कपडे चेंज करू. म्हणजे यांना करायचे मनाना, कारण की हे भिजल्यान. हे कसं निघल्यान मग पिशव्या पिशव्या घेऊन. तो बघ, तो अजून अंग धुत. आता येऊ next time, next time form हाऊसवर जाऊ आपण, म्हणजे यांना घेऊन.
टकली बघ माझी माझी.
तर आली पोरा घरी अंग धुवायला. आता नदीवरशी पाहून आल्या, आता घरी कपडे चेंज करतात.
गाईस, तर आता आम्ही पोहोचलेलो घरी. बघू शकता आवाजाची पूर्ण वाट लागलेली माझी. बघू शकता घरात चालले आणि ब्लॉगर चेस.
ओला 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 ओला. चला चला पारिशी चला, पारिशी चला.
चला गाईस, नुसता ओला ओला. गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे मावशीच्या घरी आमच्या.
तीन चार्जर आहे.
इथं गणपती बाप्पा आहे.
हे तो कुठं लावला ताईला? इकडे
हे बघू शकता.
ए फोन चार्जिंगला लावून दे, चार्जिंग संपले.
असं लावा.
ए, तू कुठे लावून चालले?
अरे रास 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 चार्जर आहेत रास. कुठं पण लावा,
रास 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 चार्जर आहेत घ्या, कुठला पाहिजे चॉईस करा ना घ्या.
कुठं पण लावा म्हणजे चार्जर पाहिजे का ना लावलं.
तीन चार्जर आहे, चार चार्जर असतील.
चार मी एक घेतला म्हणा चॉईस करून.
वाव गाईस, तर लाईट लावा.
चार चार्जर आहे.
लाईट लाव पहिला बटन.
यो एक घे. कोणता पाहिजे?
सो गाईस, तर चला फायनली आपण आता घरच्या रस्त्याला निघलोय. आता भेटूया आपण घरी. बर तुझी चाल शेकी शेकी, तुझा डिंपल.